नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, 1 जानेवारी 1976 सोमवार रोजी राजूचा जन्म झाला, तर त्याचा नववा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल किंवा कोणत्या वारी येईल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. मित्रांनो, हा जो काही प्रश्न आहे हा लातूर पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, याचं उत्तर फक्त आपण 10 सेकंदामध्ये काढणार आहोत. मित्रांनो, प्रश्न असा आहे की 1 जानेवारी 1976 या दिवशी सोमवार होता आणि त्या दिवशी राजूचा जन्म झाला, तर त्याचा नववा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. याचं उत्तर कसं काढायचे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, 1 जानेवारी 1976 रोजी सोमवार आहे, तर या दिवसाचा वार कसा काढायचा? तर सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे पहा, लक्षात ठेवा, 1 जानेवारी 1976 हे जे काही वर्ष आहे मित्रांनो, आता याच्यामध्ये दोन एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, एक म्हणजे लीप वर्ष आणि दुसरं म्हणजे मित्रांनो सर्वसाधारण वर्ष. तर पहा, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. लीप वर्षामध्ये पहा मित्रांनो, लीप वर्षामध्ये लीप जे काही वर्ष असतं या लीप वर्षामध्ये आपण लीप वर्ष ओलांडल्याच्या नंतर तो वार हा 2 दिवसांनी पुढे जातो आणि सर्वसाधारण वर्षामध्ये आपण पुढच्या वर्षी जात असताना फक्त एका दिवसांनी वार समोर जातो. उदाहरणार्थ 1 जानेवारी 1976 रोजी, 1 जानेवारी 1976 रोजी जर सोमवार असेल तर 1 जानेवारी 1977 रोजी कोण वार असणार? सोमवारचा काय होणार? मंगळवार होणार. हे लक्षात ठेवा. म्हणजेच काय करणार आपण, सर्वसाधारण वर्ष जात असताना आपल्याला एक दिवस समोर जायचं आणि लीप वर्ष जात असताना आपल्याला 2 वर्ष समोर जायचं असतं वर्ष ओलांडत असताना. मग मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला पहा काय करायचं आहे, तर या ठिकाणी 1 जानेवारी 1976 सोमवार, तर त्या दिवशी राजूचा जन्म झाला, तर 9 जानेवारी 9वा वाढदिवस त्याचा कोणत्या दिवशी येईल अशा स्वरूपाचा प्रश्न विचारले. मग आपल्याला सरळ सरळ काय करायचं, 1976 आणि त्याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये 9 मिळवायचे, याच्यामध्ये 9 मिळवायचे, 9 मिळवल्याच्या नंतर किती होणार, ते 1985 होणार. 1900 काय होणार, 85 होणार. म्हणजेच एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला 1 जानेवारी 1985चा वार आपल्याला काढायचा आहे. मग सर्वप्रथम तुमच्या गोष्ट एक लक्षात आली पाहिजे की आपल्याला किती दिवस पुढं जायचं, 9 दिवस, कारण की 9 वर्षाच्या नंतरचा वार काढायचा, म्हणून 9 दिवस या ठिकाणी पुढं जायचे आहेत. प्लस काय करायचं आहे आता याच्यामध्ये, प्लस काय करायचं आहे तर लीप वर्षाचे दिवस, म्हणजे 1976 लीप वर्ष आहे का, तर आहे. ज्या वर्षाला 4ने पूर्णपणे भाग जातो त्याला लीप वर्ष असे म्हणतात आणि लीप वर्ष हे 4 वर्षाच्या नंतर येत असतं. पहा, 1976ला 4ने भाग जातो का, शेवटचे 2 अंक आहेत त्या 2 अंकाला 4ने भाग जातो का, जातो. पहा, 4 1 4 राहिला किती मित्रांनो, 4, 7मधून 4 गेला 3 राहिला, म्हणजे 4 9 36 पूर्णपणे भाग गेला. म्हणजेच हे लीप वर्ष पहिलं कोणतं आपल्याला सापडलं, 1976 आणि जानेवारी महिना, याचा अर्थ आपण 29 फेब्रुवारी दिवस या ठिकाणी ॲड केलेला आहे. जर हेच जर असं असतं की 1 मार्च 1976 रोजी राजूचा जन्म सोमवारी झाला तर त्याचा नववा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल असं जर असतं तर 1976 हे वर्ष आपल्याला लीप वर्ष पकडता आलं नसतं. कशामुळं, कारण की ज्या ज्या जर तुम्हाला लीप वर्ष पकडायचं असेल तर त्यामध्ये 29 फेब्रुवारी हा दिवस त्यामध्ये येणं गरजेचं आहे. आता 1 जानेवारी म्हणजे फेब्रुवारी पुढेच असणार, त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्याचे पूर्ण दिवस आपल्याला पकडायचे आहेत. याचा अर्थ 1976 हे लीप वर्ष आहे.
मग lip varsh 4 वर्षाच्या नंतर येतं, याचा अर्थ 76च्या नंतर 4 वर्ष म्हणजे 76 हे एक lip varsh. पहा, 76 हे एक lip varsh, त्याच्यानंतर 4 वर्षाने येतं म्हणजे 80 हे एक lip varsh आणि त्याच्यानंतर परत 4 वर्षाने येणार म्हणजे 1984 एक lip varsh आणि आपल्याला 1985चा वार काढायचा, म्हणजेच याचा अर्थ 76, 80 आणि 84 हे 3 lip varsh या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच या 9मध्ये 3 प्लस करा, 3 प्लस केल्याच्या नंतर याची बेरीज किती झाली मित्रांनो? 12 झाली. आता प्रत्येक वार हा 7 दिवसाच्या नंतर तोच वार रिपीट होत असतो, म्हणून या 12ला आपल्याला 7नं भाग द्यायचं. या 12ला आपल्याला 7नं भाग द्यायचं. 7नं भागल्याच्या नंतर किती येणार? 7 1 7, 7 1 7 आणि 12मधून 7 गेला किती राहिला मित्रांनो? 5 राहिला. आता ही जी काय बाकी उरली ही बाकी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आता बाकी 5 उरली म्हणून आता सोमवारच्या नंतरच्या आपल्याला 5 दिवस पुढे जायचे आहे. सोमवारच्या नंतर पहा मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 दिवस आपण समोर गेलो. कोणता वार आला मित्रांनो? शनिवार आला. पहा सोमवारच्या नंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. कोणता वार आला मित्रांनो? शनिवार हा वार आला. म्हणून याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता तुम्ही म्हणाल की सर या ठिकाणी तुम्ही तर म्हणलं 10 सेकंदामध्ये उत्तर काढायचं, परंतु तुम्ही तर या ठिकाणी 1 मिनिटाचा वेळ घेतला, मग तुम्ही कसं काढणार? तर पहा आता या ठिकाणी जर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्ही या ठिकाणी काय करणार? पहा मी सरळ काय करणार मित्रांनो, 9 वर्षे समोर जायचं म्हणून या ठिकाणी 9 लिहिणार. 9 लिहिल्याच्या नंतर 1976 lip varsh आहे, त्याच्यानंतर 4-4 वर्षांनी lip varsh येतो म्हणजे 76 1 74, 76 एक lip varsh, 80 दुसरं lip varsh आणि 84 तिसरं lip varsh. याच्यामध्ये 3 प्लस केले, 3 प्लस केले झाले मित्रांनो 12. याला 7नं भाग दिल्याच्यानंतर 7 1 7 राहिले मित्रांनो 5. म्हणून 5 दिवस समोर जाणार किंवा 2 दिवस या ठिकाणी पाठीमागे येणार. म्हणजे सोमवारनंतर 5 दिवस समोर जर गेले तर तो वार येतो मित्रांनो शनिवार. कोणता वार येतो मित्रांनो? शनिवार. म्हणजे तुम्ही फक्त 10 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर काढू शकत होता. मित्रांनो अशा स्वरूपाचे नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जर तुम्हाला या ठिकाणी 100% पोस्ट काढायची असेल तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला जॉईन व्हा. 100% मित्रांनो तुम्ही वाटल्यास जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर मित्रांनो तुम्ही स्पेशल एक वही करा आणि जे जे प्रश्न मी तुम्हाला सांगतो ते ते प्रश्न लिहून घ्या. 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल याची गॅरंटी मात्र मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तर या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद, take care, bye bye. Video कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.